नमस्कार मंडळी, मी अनिता आजच्या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आता दिवाळी आली आहे म्हटलं चला किराणा भरायला जायचं होतं. सगळा किराणा जो आहे ना मी इथे भरून आणलेला आहे. गोण्यामध्ये 2 किराणाच आहे. आता फराळाचं वगैरे सगळं सामान जे आहे ते सगळं मी भरलेलं होतं आणि डेली यूजचा सुद्धा घरातला किराणा संपलेला होता, तो पण मी भरलेला. पण कैरवने त्यामध्ये घोळ घालून ठेवला. आता हे जे निरमा पॅकेट दिसतंय ना तुम्हाला, ते कैरवने कैचीने फोडलेलं. आता कैची मी जवळच घेत असते कारण पॅकेट्स वगैरे फोडण्यासाठी. आणि त्यांनी काय केलं, मी रागवेल म्हणून ना ते गोणी जी आहे ना किराणाची त्यामध्ये परत ठेवत होता तो, पण त्याच्याकडून ना किती मोठा निरमा जो आहे ना सांडला. पण मला ते कळलंच नाही. मला वाटलं त्याने फोडलं आणि वरतीच ठेवलेलं, कारण तो निरमा सांडला तर त्याने काय केलं मग अजून रागवेल म्हणून मम्मी जे निरमा पॅकेट आहे ना ते वरतीच ठेवून दिलेलं होतं किचनवरती. आणि मग त्यानंतर बघितलं म्हटलं, आणि नंतर जो किराणा मी आहे ना गोणीतला सगळा खाली ओतला तर पूर्ण निरमा लागले होता खायच्या पॅकेट्सला वगैरे. आणि म्हटलं आपण जर तो फोडून ठेवायला गेलो तर मग तो निरम्याचा जो वास आहे ना खायच्या वस्तूंना लागेल, त्यामुळे ना सगळे जे पॅकेट आहे ना जशाला तसेच ठेवले आणि पूर्ण वॉश करून घेतले. आणि तुम्ही पातेल्यामध्ये बघताच आहे किती सारा फेस होतोय त्याचा, खूप सारा निरमा पॅकेट्सवर सांडलेला होता. मग ते सगळे पॅकेट्स जे आहे ना वॉश करून मस्त किचनवरती बेडशीटवरती अशी पांगून ठेवलेले. आणि ते जो निरमा बघताय ना तुम्ही बघा किती सारा सांडवला होता त्यांनी, तर तो सगळा क्लीन करून घेतला खाली, म्हणजे जेणेकरून मी दुसरे गोणीतलं सामान जे आहे ना खाली ओतेल, मग त्याला वास लागणार नाही. ते आता हे जे सामान आहे ना फॅन खाली मी वाळत ठेवलेलं आणि तोपर्यंत दुसरा किराणा भरण्यासाठी घेतलेला. आता दुसरा किराणा ना मी काय करणार होते, त्यामधला जो सगळं फराळाचं सामान वगैरे आहेत ना, म्हणजे डाळी, चिवडा पॅकेट, मुरमुरे पॅकेट, मैदा वगैरे सगळे जे आहे ना परत गोणीमध्ये ठेवणार होते. कारण जे डेली यूजचं सामान आणि फराळाचं सामान आहे ते एकत्र होतं, काही ह्या गोणीमध्ये होतं, काही त्या गोणीमध्ये होतं. त्यामुळे आता जे फराळाचं सामान आहे लागणारं ते सध्या तरी मी ह्या गोणीतच ठेवणार आहे. म्हणजे कसं डब्यात जर ठेवलं ना आपण मग डब्बेही अडकून पडतात आणि मग आपल्याला ना फराळ बनवतो तेव्हा जे फराळ ठेवण्यासाठी डब्बे लागतात आपल्याला, मग ते अडकून पडलेले असतात, त्यावेळेस मग इकडे तिकडे ठेवलं जातं ते सामान. त्यामुळे म्हटलं सध्या तरी ह्या गोणीमध्येच राहू दे. मग आता जे काही डेली यूजचं सामान आहे ते खालीच ठेवेल आणि जे फराळाचं सामान आहे ते गोणीमध्ये परत रिटर्न मी टाकून ठेवलेलं. आणि इथं बघितलं आहे की मी आता रागवली होती कैरववर आणि तो मध्ये मध्ये हेल्प करायचं नाटक करतोय. पण काय करणार आता, मी शेवटी आई आहे एक आणि राग तर येतोच आणि तेवढंच प्रेमही येतं मुलांवर. तो इतका हट्टी आहे ना, हट्ट तर करतोच आणि तेवढंच नटखट पण आहे. म्हणजे त्याची जी स्माईल करतो ना तो, तेवढ्या ह्याच्यातच आपण पगळून जातो. आणि मग काय इथे ना मग त्याची हेल्प परत घ्यायला सुरू केली. इथे ना आता तो मला ना हेल्प करायचं नाटक करत होतो, कारण मग त्याला माहिती आहे आता मम्मी रागवली आहे. इथे ना सगळे जे पॅकेट्स वगैरे आहे ना फोड, आता जे काम नाही सांगितलं ना ते मुद्दामच त्याला करायचं असतं. इथे ना सगळे काजू पॅकेट वगैरे आहे ना ते फोडून मी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेले. माझ्याकडे जे ट्रान्सपॅरंट जार आहे ना ते थोडे कमी आहेत, म्हणजे 16 आहेत, पण मग तरीही डाळी वगैरे ठेवते मी त्यामध्ये, जेणेकरून ना मला पटकन इझी जातं स्वयंपाक करताना, पटकन मला डाळी वगैरे जे आहेत ना दिसतात. आता हे काजू बघा, काजू बदाम आणि मनुके जे आहेत ना मी स्टीलच्याच बरणीमध्ये ठेवते, म्हणजे बरणीमध्ये म्हणते डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून ना मुलांना लवकर दिसत नाही आणि त्यांना माहिती आहे की ह्या डब्यामध्ये आहे. मग मी काय करत असते, सकाळी सकाळी जेव्हा मुलं स्कूलला जातात तेव्हा मी त्यांना 4 बदाम, 4 काजू आणि थोडेसे मनुके असं कॉम्बिनेशनमध्ये त्यांना खायला देत असते. कधी कधी माझ्या ड्रायफ्रूटमध्ये चेंज होतं, म्हणजे हे 3 तर अवेलेबल असतात माझे कंटिन्यू डेली, म्हणजे प्रत्येक महिन्याला. पण अक्रोड असतात कधी एखादा महिन्याला, कधी अंजीर असतं, कधी पेंड खजूर असतं, असं असतं. आणि यामुळे ना कफ होतो, त्यामुळे जास्त ना पेंड खजूर आणि अंजीर थोडंसं कमीच ठेवते मी. कधी पेंड हे काय म्हणतात अक्रोड जे आहे ना ते पण एखादा महिना आणते, कधी 1-2 महिने सोडून देते, असं करते. तर ह्या महिन्याला मी आणले नव्हते, कारण दिवाळीचा बराच जो सामान आहे ना किराणाचा तो वाढलेला होता. जो वाळत ठेवलेला होता किराणा तो सुद्धा मी डब्यामध्ये भरून ठेवलेला, कारण मला ते सीड्स आणि ड्रायफ्रूट होते ते मी एका डब्यामध्ये ठेवत असते आणि मखाने वगैरे आणले होते ते सुद्धा मी डब्यामध्ये ठेवत असते. तर आज मी केली होती मिसळपाव आणि सिंपल अशी पटकन होते, झटपट आणि टेस्टी बनते. तर सर्वात आधी ना मटकी जी आहे ना मोड आलेली ती छानपैकी हळद मीठ टाकून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, जास्त गाळा करायची नाही. माझ्याकडून ना इथे थोडीशी गाळा झालेली होती. आता इथे मसाल्यामध्ये मी ना थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं पहिले, नंतर धने, तीळ, खसखस आणि खडे मसाले भाजून घेतले छानपैकी. आधी ना धने आणि खडे मसाले भाजून घ्यायचे आणि तीळ खसखस नंतर टाकायचं, म्हणजे जेणेकरून ना भाजत नाही जास्त तीळ खसखस आणि मग व्यवस्थित आपलं खरपूस असं भाजून होतो मसाला. आणि हा मसाला आणि खोबरं अद्रक लसूण छानपैकी वाटण तयार करून घ्यायचं. आणि थोडंसं खोबरं आणि कांदा जे मी डायरेक्ट गॅसवरती भाजलेला होता ना तो, आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला अद्रक लसूण ॲड करून त्याचंही छानपैकी वाटण तयार करून घ्यायचं. मऊसूद दोन्हीही वाटण वेगवेगळे ठेवायचं आपल्याला. जे कांदा आणि खोबरं आणि अद्रक लसूणचं वाटण वेगळं ठेवायचं आणि जे धने, खसखस, तीळ, खोबरं जे आहे ना त्याचं वाटण आपल्याला वेगळं ठेवायचं, दोन्हीही वेगळं ठेवायचं. धने आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं ते आपल्याला रस्स्यासाठी आणि मटकीच्या भाजीसाठी दोन्हीमध्येही वापरायचं आहे. तर इथे दोन्ही वाटण तयार करून घेतलेले आणि मटकीचं पाणी सगळं वेगळं करून घेतलं. कांदा छानपैकी तेलामध्ये परतून घेतला आणि खोबरं आणि धनेचं जे वाटण आहे ना ते छानपैकी परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडेसे सुके मसाले, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला ॲड करायचा. छानपैकी परतून घ्यायचा आणि मटकी ॲड करून वरतून भरभरून कोथिंबीर ॲड करायची. मी तेलाचा थोडंसं कमीच वापर केला आहे. आता मिसळपाव म्हटले की तर्रीबाज असते, पण मी थोडीशी तर्री कमीच ठेवलेली, कारण मला आतापासूनच त्रास होत आहे त्या तर्रीचा. कारण मी जेव्हा नवीन लग्न होऊन आले ना तेव्हा माझ्या सासूबाई भरपूर असं तेल यूज करायच्या आणि आता मी थोडंसं कमीच केलं आहे. मटकी छानपैकी टाकून एकजीव करून घ्यायचा. आता रस्स्यासाठी तर कांदा छानपैकी परतून घ्यायचा. जे खोबरं आणि धन्याचं वाटण होतं त्याचं वाटण आणि कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं ते दोन्ही ॲड करून छानपैकी परतून घ्यायचं. सुके मसाले जे पहिले यूज केले आपण तेच ॲड करायचे आणि छानपैकी परतून घ्यायचे. लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, मीठ आणि मस्तपैकी परतून घेतलं की त्यामध्ये मटकीचं पाणी ॲड करायचं, वरतून भरभरून कोथिंबीर ॲड करायची आणि झाली आपली मिसळपाव रेडी. घरच्या घरी आपली घरगुती मिसळपाव कधीही बेस्ट असते बाहेरच्यापेक्षा. बाहेर खूप सारे वेगवेगळे केमिकलयुक्त तेल वगैरे वापरतात, म्हणजे जे तेच तेच यूज करतात डबल डबल आणि ते हानिकारकच असतं. छानपैकी मिसळपाव रेडी झालेली, ती सोबत जाडशेव होती. चला मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.